मराठा समाजाच्या कागदपत्रातील कुणबी नोंदी शोधण्यासाठी राज्य सरकारनं न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीची स्थापना केली आहे. या समितीनं मराठा समाजाची कागदपत्र आणि दस्तावेज तपासून त्यातून कुणबी नोंदीचा शोध घेण्याचं काम सुरू केलंय. मात्र हे काम पूर्ण करायला अजून वेळ लागणार असल्यानं समितीला मुदतवाढ द्यावी अशी मागणी समितीनं केली होती. त्यानुसार शिंदे समितीला 29 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. मराठा आरक्षणासाठीचा लढा सुरू आहे. त्या दरम्यान कुणबी नोंदी असलेल्या मराठा नागरिकांना तशी प्रमाणपत्र देण्यात येतील अशी घोषणा राज्य सरकारनं केली आहे. त्यानुसार मराठा समाजाचे जुने ऐतिहासिक पुरावे, दस्तऐवज, कागदपत्र तपासली जात आहेत. त्यातून अनेक कागदपत्रांमध्ये कुणबीच्या नोंदी आढळल्या आहेत. त्याचप्रमाणे मराठवाड्यासह 8 जिल्ह्यात निजामकालीन नोंदी, उर्दू आणि फारशी लिपीतील अभिलेख, वंशावळ, कुणबी नोंदी तपासून कुणबी जात प्रमाणपत्र वैधानिक प्रशासकीय तपासणी करण्यासाठी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समिती नेमण्यात आली आहे. या समितीनं पहिला अहवाल सप्टेंबरमध्ये राज्य सरकारला सादर केला. त्यानंतर राज्य सरकारनं समितीला पहिल्यांदा 4 महिन्यांची मुदतवाढ दिली. समितीनं डिसेंबर 2023 पर्यंत मिळालेले अभिलेख स्कॅन आणि भाषांतर करून संकेतस्थळावर अपलोड करण्याची सूचना दिली. त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांमार्फत युद्ध पातळीवर काम सुरू आहे. मात्र राज्यभरात कुणबी मराठा, मराठा कुणबी नोंदी अजूनही आढळत आहेत. त्या ठिकाणी खातरजमा करण्यासाठी किमान 1 महिन्याचा कालावधी लागणार आहे. त्यामुळे समितीला मुदतवाढ मिळावी अशी मागणी शिंदे समितीनं केली होती. त्या पार्श्वभूमीवर या समितीला 29 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय.